राजू पुजारी आणि आदरणीय व्यासपीठ, जमलेल्या शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, माता भगिनी, आमचे चंद्रशेखर असेल, उमदीवरून आलेले आमचा सहकारी दत्ता असेल, बरीचशीच मंडळी व्यासपीठावर आहे. तर सगळ्यांची हा सेठ या ठिकाणी आलेले आहेत. जर काही चार नावं राहिली असतील तर ती लिहून देणाऱ्याची चुकी, माझी काही नाही. आदरणीय गोपीचंद पडळकरजी यांच्या प्रचारानिमित्त ही जाहीर सभा होत आहे आणि या परिसरातील सगळे माझे पत्रकार मित्र, काही अधिकारी. बाबांनो, लोकशाहीमध्ये राजा निवडण्याचा अधिकार हा जनतेला आहे आणि तो अधिकार ज्यांनी दिला त्या महामानवाचं नाव आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण पूर्वीच्या काळामध्ये राजा राणीच्या पोटाला जन्माला यायचा, राजा हातावर नाहीतर बंदुकीच्या नळीतून जन्माला यायचा. पण लोकशाहीमध्ये राजा राणीच्या पोटाला जन्माला येत नाही, तर तो मताच्या पेटीतून जन्माला येतो आणि त्याला जन्माला घालणारे आपण बाप. आपण या आमदार खासदारांचे कोण आहे? अरे, झोपडीतला माणूस सुद्धा ठरवायला लागला या लोकशाहीमध्ये राजा कोण असावा. हे एक बोट आपला राजा ठरवतं. आपण दाबतो ना बटन, हे एक बोट या देशाचा, या राज्याचा, माझ्या भागाचा, माझ्या तालुक्याचा राजा कोण असावा हे एक बोट ठरवतं. आमदार खासदार कोण आहेत आपले?
आमदार खासदार आपले हनुमान आहेत, हनुमान. प्रभू रामचंद्राची सीता भूमी कन्या होती. सीतेचा शोध ती भूमीतून जन्माला आली. तिला.